नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राव राणे. Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचेच खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुंठ चूर्ण, शुंठी चूर्ण किंवा सुंठची पावडर तुम्हाला तुमच्या वेगवेगळ्या त्रासांमध्ये कशी उपयोगी पडू शकते, वेगवेगळ्या आजारांमध्ये शुंठीचे, सोंठचे, सुंठ चूर्णाचे फायदे तुम्हाला कसे मिळू शकतात याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुंठ हे अगदी सोपं, सहज उपलब्ध होणारं असं अतिशय स्वस्त आणि एकदम छानपैकी औषध आहे. आयुर्वेदामध्ये सुंठीला विश्वा, विश्वभेषज अशा पद्धतीने पर्यायी नाव आहेत. विश्वा, विश्वभेषज म्हणजे काय की संपूर्ण जगामध्ये अगदी सर्रासपणे वापरलं जाणारं औषध अशा पद्धतीने सुंठीला सगळ्या औषधांमध्ये अगदी अग्रिम स्थान दिलं गेलेलं आहे. तर ह्याच सुंठाचं आपण वेगवेगळ्या आजारांमध्ये सोप्या पद्धतीने वापर करू शकतो. एक एक करून आपण बघूया. बघा मित्रांनो, सुंठ चूर्ण तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. बाजारामध्ये तुम्ही आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये गेला तर तिकडे तुम्हाला सुंठ चूर्ण मिळू शकते. एक पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम तुम्ही घेऊन येऊ शकता किंवा घरी जी आपल्या सुंठ उपलब्ध असते त्या सुंठीचं बारीक असं तिला कुटून तिचं चूर्ण करायचं आणि मिक्सरला लावून घेऊनसुद्धा तुम्ही त्याची पावडर करून घेऊ शकता आणि घरामध्ये ठेवू शकता. अचानकपणे सुंठ चूर्ण ही तुम्हाला कधीही उपयोगी पडू शकते. फक्त एक गोष्ट आहे की सुंठ पावडर जी असते ना ती खराब होते. म्हणजे दोन तीन महिने तुम्ही ठेवलात ना आणि तुमच्या इकडे जर दमट वातावरण असेल तर त्यामध्ये टोके पडतात, बारीक बारीक असे किडे निर्माण होतात, त्यामुळे ती काळजी मात्र घ्यावी लागते. अदरवाईज सुंठ चूर्ण हे सहजपणे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला उपलब्ध हे होऊ शकेल. पुढे जाण्याआधी मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करू इच्छितो की तुम्ही आमचं चॅनल नव्याने पाहत असाल किंवा अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल रंगाचं सबस्क्राईबचं बटन आहे, ते फ्री आहे, ते तुम्ही प्रेस करू शकता. बाजूला नोटिफिकेशनचं बेल आयकन आहे, ते दाबू शकता. त्यामुळे कोणताही नवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल आणि आमचा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सुंठीचा पहिला प्रयोग बघूया. सुंठ ही अम्लपित्त, ॲसिडिटी याच्यामध्ये अतिशय चांगलं असं काम करते. आयुर्वेदामध्ये अम्लपित्ताचे दोन भाग केलेले आहेत. एक साम अम्लपित्त असतं, साम ॲसिडिटी असते आणि दुसरी असते ती निराम ॲसिडिटी असते. साम ॲसिडिटी म्हणजे जी आमासोबत असलेली ॲसिडिटी आणि निराम ॲसिडिटी म्हणजे ज्याच्यामध्ये आम नाही आहे. बघा कसं आहे, आपली पचनशक्ती असते, आपलं पचन आहे, पचन व्यापार जो आपला चालतो तो जर बिघडलेला असेल आणि जर तुम्ही उष्ण पदार्थ काही खात आहात तर काय होतं, आपल्या शरीरामध्ये उष्ण आम तयार होतो. याला सामपित्त असं म्हटलं जातं आणि सामपित्त कमी करण्यासाठी सुंठ हे अतिशय उत्तम असं औषध आहे. म्हणजे आपण खातोय उष्ण पदार्थ काहीतरी खातोय आणि आपली डायजेस्टिव्ह जी शक्ती आहे, डायजेस्टिव्ह पॉवर आहे किंवा अग्नी आहे तो आपला वीक आहे, तर त्यामुळे ते गरम खाल्लेले पदार्थसुद्धा आपल्याला पचत नाहीत आणि जो परिणामी न पचलेला असा पदार्थ असतो ज्याला आयुर्वेदाच्या भाषेमध्ये आम असं म्हटलं जातं, तो गरम खाल्ल्यामुळे उष्ण बनतो.
तर अशा पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये आम निर्मिती होत असेल, खराब पदार्थ हे तुमच्या पचनशक्ती बिघडल्यामुळे निर्माण होत असतील तर त्यासाठी सुंठ हे अतिशय अद्वितीय असं औषध आहे. तर अशावेळी काय करायचं, पाव चमचा सुंठ जी आहे ती सकाळ, दुपार, रात्री तीन टाईम अशी तुम्ही मधासोबत किंवा गरम पाण्याबरोबर घेऊ शकता. आता साम अम्लपित्ताची काय लक्षणं आहेत? साम अम्लपित्त जेव्हा तुम्हाला होईल त्यावेळी तुम्हाला ॲसिडिटी वाटेलच, म्हणजे पोटामध्ये जळजळ होईल, असं आंबट पाणी असं वरती आल्यासारखं वाटेल, पोट थोडंसं फुगल्यासारखं वाटेल, पोट गच्च गच्च वाटेल, अशा प्रकारची लक्षणं तुम्हाला साम अम्लपित्तामध्ये होतील. आणि ही लक्षणं तुम्हाला बऱ्याच दिवसापासून होत असतील. थोडंसं जरी खाण्यामध्ये बदल झाला तर लगेच पोट बिघडलं, घशाकडे आंबट पाणी यायला लागलं किंवा पोट फुगल्यासारखं वाटतंय, पोटामध्ये थोडी थोडी जळजळ करते, अशा प्रकारची लक्षणं जर तुम्हाला असतील तर तुम्ही सुंठ पावडर जी आहे ती पाव चमचा गरम पाण्याबरोबर किंवा मधासोबत जेवायच्या आधी घेऊ शकता. दुसरं जे अम्लपित्त असतं ते म्हणजे निराम अम्लपित्त, म्हणजे याच्यामध्ये तुमचं फक्त गरम खाल्ल्यामुळे किंवा रात्रीचं जागरण केल्यामुळे होणारी ॲसिडिटी. तुम्ही अधिक तिखट पदार्थ खाताय पण तुमचं डायजेशन ठीक आहे, पचनशक्ती आधीपासून बिघडलेली नाही आहे, पण उष्ण पदार्थ खाल्ल्यामुळे पित्त वाढतं आणि जागरण केल्यामुळे पित्त वाढतं, तर याच्यामध्ये डायजेशन बिघड न बिघडल्यामुळे आम नसतो, तर याला आम्ही निराम अम्लपित्त असं म्हणतो. आणि याच्यामध्ये दाह हे लक्षण जास्त असतं, म्हणजे इतर जी लक्षणं आहेत जसं की पोट फुगणं आहे किंवा जळजळ करणं आहे, याच्यामध्ये जळजळ करणं हे जे लक्षण आहे ते निराम अम्लपित्तामध्ये थोडं अधिक प्रमाणामध्ये असतं. तर अशा वेळीसुद्धा तुम्ही सुंठ चूर्ण जे आहे ते वापरू शकता. काय करायचं, सुंठ चूर्ण जे आहे ते पाव चमचा घ्यायचं, पाव चमचा आवळ्याचं चूर्ण घ्यायचं, आवळकाठी आवळा आवळ्याची पावडर मिळते, एक पाव चमचा आवळ्याचं चूर्ण घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा खडीसाखर टाकायची. असं मिश्रण जे आहे ते तुम्ही सकाळ, दुपार, रात्री जेवायच्या आधी साध्या पाण्याबरोबर घेऊ शकता. एक पाच सहा दिवस घेतल्यावर तुम्हाला जाणवेल की तुमच्या पोटामधली जे निराम अम्लपित्त आहे किंवा जी आम नसलेली ॲसिडिटी आहे ती तुमची बरी झालेली असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही ॲसिडिटीमध्ये सुंठ चूर्णही वापरू शकता. आता मी तुम्हाला सुंठीचा दुसरा उपयोग सांगतो. सर्दी खोकल्यामध्ये सुंठ चूर्ण ही प्रसिद्ध आहेच. बघा काय होतं, आपल्याला बऱ्याच वेळा खाण्यामध्ये काही गडबड होते, आपण भिजतो किंवा आपलं बाहेरचं काही खाणं होतं, मग आपल्याला सर्दी चालू होते, नाकातून पाणी येतं, शिंका येतात, घसा दुखायला लागतो आणि मग खोकला येतो. तर अशा वेळीसुद्धा तुम्ही सुंठ चूर्ण जे आहे पाव चमचा मधासोबत घेऊ शकता. या ठिकाणी मी तुम्हाला एक योग सांगेन, एक सोपा आणखी सुंठामध्ये आणखी काय मिक्स करून सर्दी खोकल्यामध्ये घ्यायचं आहे तो एक योग सांगतो, जो मी माझ्या क्लिनिकमध्ये बऱ्याच पेशंटना देत असतो आणि त्याने त्याचे फायदेसुद्धा अप्रतिम भेटतात. दोन तीन दिवसामध्ये सर्दी खोकला चांगल्यापैकी आटोक्यात येतो. काय करायचं, सुंठ चूर्ण पाव चमचा घ्यायची, पाव चमचा म्हणजे साधारणपणे एक ग्रॅम, ठीक आहे, पाव चमचा आपला जो अर्धा चमचा असतो चहाचा त्याच्यापेक्षा पण कमी एक ग्रॅम या मात्रेमध्ये सुंठ चूर्ण घ्यायचं असतं.
सुंठ चूर्ण पाव चमचा घेतलात, त्याच्यामध्ये सितोपलादी चूर्ण मार्केटमध्ये औषध अवेलेबल आहे, अगदी सर्वश्रुत औषध आहे, सर्दी खोकल्याचं फेमस औषध आहे. सितोपलादी चूर्ण अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद, जे आपल्या घरामध्ये हळद असते ती हळद घ्यायची. हे मिक्स करायचं तिन्ही गोष्टी आणि ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही सकाळ दुपार रात्री तीन टाईम अगदी गरम गरम पाण्याबरोबर घेताय तर निश्चितपणे सर्दी खोकला ही लक्षणं जी आहेत ती एक दोन दिवसामध्येच कमी होताना दिसतात. सोबत तुम्हाला पथ्यसुद्धा ठेवायला हवं. हलकं पेज आहे किंवा मुगाची डाळ भात आहे, असं हलकं अन्न जर तुम्ही घेतलात तर ते लवकर बरं होण्यामध्ये तुम्हाला निश्चित मदत होईल. तसंच मित्रांनो, सायनसचा जर तुम्हाला त्रास असेल, सायनुसायटिसचा त्रास असेल तरीसुद्धा तुम्हाला सुंठ चूर्ण ही चांगल्या पद्धतीने उपयोग देऊ शकते. सायनुसायटिसच्या त्रासामध्ये काय होतं की ह्या ठिकाणी वेदना होतात, इकडे कपाळ जे आहे ते गच्च गच्च वाटतं, शिंका येतात, नाकातून सर्दी येत राहते, पोस्ट नॅझल ड्रिप म्हणजे मागच्या साईडने कफ येत राहतो. तर अशा प्रकारच्या जर समस्या असतील तर सुंठ ही उपयोगी पडू शकते. एक पाव चमचा सुंठ जी आहे ती गरम पाण्यासोबत तुम्ही सकाळ दुपार रात्री तीन टाईम जेवल्यावर घेऊ शकता, एक दहा पंधरा दिवस घेऊ शकता. तसंच तुम्ही सुंठीचा लेपसुद्धा लावू शकता. तुम्हाला समजा इथे द दुखत असेल, या ठिकाणी सायनुसायटिस असेल तर एक सुंठ चूर्ण घेऊन ह्या अशा पद्धतीने तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा एक जाडसर लेपसुद्धा लावू शकता. त्याने तिकडला जो स्त्राव असतो, कफ जमलेला असतो, त्याचं शोषण होतं आणि सायनुसायटिसमध्ये सुद्धा चांगल्यापैकी फायदा हा होताना दिसतो. तर हा सुद्धा उपाय करून बघण्यासारखा आहे, नक्कीच करा. सुंठ चूर्णाचा तिसरा मी तुम्हाला उपयोग सांगतो. आतड्यांची शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुम्हाला सुंठ चूर्ण जी आहे ती उपयोगी पडू शकते. मगाशी मी म्हणालो की सुंठ ही ग्राही आहे, म्हणजे जे काही स्त्राव असतात त्यांचं पाचन करून शोषण करण्याचं काम सुंठही करत असते. बघा, I B S नावाचा आजार असतो. I B एसमध्ये एक कॉन्स्टिपेशनचा I B S असतो आणि दुसरा म्हणजे डायरिया टाईपचा I B S असतो. म्हणजे काही लोकांना सारखं सारखं संडासला जावं लागतं आणि पातळशी किंवा चिकट अशी संडास ही दिवसातून दोन तीन वेळा, चार पाच वेळा अशी होत राहते. असे लोक जे असतात ते घाबरतात कुठे बाहेर जायला, त्यांना भीती वाटते की बाबा मला रस्त्यामध्ये अचानकपणे संडास झाला तर मी काय करणार. तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा सुंठ चूर्ण ही चांगला फायदा देऊ शकते. अशा वेळी काय करायचं, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त घ्यायची सुंठ, म्हणजे साधारणपणे दीड ग्रॅम एवढी सुंठ घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक तीन चार चिमूट सैंधव, आपलं जे मीठ असतं ते घ्यायचं आणि कोमट पाण्याबरोबर सकाळ दुपार रात्री तीन टाईम अशा पद्धतीने जर तुम्ही घेतलात तर जे संडासची तुमची संख्या आहे, वारंवारिता आहे, जे अधिक वेळा तुम्हाला जावं लागतं आहे ते सुद्धा या प्रयोगाने चांगल्यापैकी कमी होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार संडास होते आहे तर तुम्ही सुंठ प्रयोग करू शकता. सुंठीचा चौथा प्रयोग आता मी तुम्हाला सांगतो. सुंठ ही आमवातग्नी म्हणून सांगितलेली आहे. मित्रांनो, जे काही संधिवाताचे रुग्ण असतात, आमवाताचे रुग्ण असतात, त्यामध्ये आयुर्वेदिक वैद्य सुंठ अगदी अग्रक्रमाने वापरतात, कारण सुंठ ही दोषांचं पाचन करते, आमाचं पाचन करते. आम म्हणजे काय की नको असलेले पदार्थ जेव्हा आपल्या शरीरात जमतात आणि ते कुठे ना कुठे साठतात, जर ते सांध्यांमध्ये साठले आणि वाताशी मिक्स झाले तर त्याला आम्ही आमवात असं म्हणतो.
तर सुंठ चूर्ण हे आमवातासाठी अतिशय उत्तम असं औषध आहे. सुंठ, गुळवेल आणि हिरडा यांचा काढा करायचा असतो. याला अमृतोत्तर कषाय असं म्हटलं जातं. हा काढा जो आहे तो सुद्धा तुम्ही आमवाताचा त्रास तुम्हाला असेल तर नक्कीच घेऊ शकता. आमवातामध्ये काय होतं बघा, सांध्यांना सूज येते, बोटांना सूज येते, मनगटांना सूज येते आणि सकाळचं दुखणं हे वाढलेलं असतं. सकाळी स्तंभ असतो, म्हणजे अगदी हातपाय जे आहेत ना ते आखडून गेलेले असतात, बोटं आखडून गेलेले असतात. तर अशा प्रकारचं जे स्तंभाचं लक्षण जे असतं ते जर तुम्हाला असेल तर तुम्हाला थोडासा आमवात किंवा अधिक प्रमाणामध्ये आमवात असण्याची शक्यता आहे. तुम्ही जवळ आयुर्वेदिक वैद्यांना भेटून त्याप्रमाणे समजूनसुद्धा घेऊ शकता. तर अशा कंडिशनमध्ये सुंठ हा सुंठही तुम्ही घेऊ शकता. पाव चमचा सुंठ गरम पाण्याबरोबर घेऊ शकता किंवा मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसा अमृतोत्तर कषाय तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा काढा कसा बनवायचा त्यावर सुद्धा आमचा एक सविस्तर व्हिडिओ आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि त्याप्रमाणे काढा तुमच्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस तुम्ही घेऊ शकता. तसंच तुम्ही ॲज अ प्रिव्हेन्शन म्हणून किंवा थोडंसं तुम्हाला दुखतंय आणि आणखी तो त्रास वाढू नये यासाठी सुद्धा तुम्ही काही दिवस, दहा पंधरा दिवस किंवा वीस दिवसपर्यंत सुंठ चूर्ण हे मधाबरोबर किंवा गरम पाण्याबरोबर नक्कीच घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सांध्यांच्या दुखण्यामध्ये सुद्धा तुम्ही सुंठ चूर्ण नक्की वापरा. तसंच मित्रांनो, सुंठ जी आहे ती लेप लावून सुद्धा त्याचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. जर तुमचा गुडघा सुजलेला आहे आणि गुडघा दुखतो आहे तर अशावेळी तुम्ही सुंठ आणि जायफळ हे असं मिक्स करून त्याचा लेपसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी गुडघ्याला लावू शकता. एक चार पाच दिवस जर तुम्ही लेप लावला तर त्या ठिकाणच्या वेदना आहेत, त्या ठिकाणची सूज आहे तीसुद्धा चांगल्यापैकी कमी होताना दिसते. पण इकडे एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगून देतो की सुंठ ही उष्ण आहे, सुंठ ही गरम आहे, कारण दोषांचं ती पाचन करते. त्यामुळे तुम्ही ती आधी सुरुवातीला थोडीशी लावून बघा. काही जणांची कशी पित्त प्रकृती असते, उष्ण प्रकृती असते आणि मग अशावेळी तुम्ही सुंठ जर लावली तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲलर्जी होण्याची शक्यता ही निर्माण होते. तर अशावेळी तुम्ही आधी सुरुवातीला थोडा वेळ लावून बघा आणि जर त्या ठिकाणी जर तुम्हाला पुरळ आला तर सुंठ लावणं जे आहे ते बंद करा. त्या ठिकाणी तुम्ही गाईचं तूप वगैरे लावून त्या गोष्टी कंट्रोलमध्ये आणू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सुंठ ही तुम्हाला आमवातामध्ये सुद्धा उपयोगी पडू शकते. आता यानंतर मी तुम्हाला सुंठीचा अगदी शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय सांगतो. सुंठ जी आहे ती सुतिकेमध्ये सुद्धा अतिशय उत्तम असं औषध आहे. जेव्हा बाळा बाळ होतं, डिलिव्हरी होते बाईची, त्यानंतर काय होतं की त्या बाईच्या शरीरामध्ये, त्या स्त्रीच्या शरीरामध्ये वाताची वृद्धी झालेली असते. कारण एक आशय मोठा असतो, तो आशय डिलिव्हरीनंतर निघून गेलेला असतो, त्यामुळे तिकडे पोकळी निर्माण होते आणि मग अशा वेळी धा आयुर्वेदानुसार धातुक्षयात्मक वात हा त्या ठिकाणी वाढलेला असतो आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला सुंठ ही नक्कीच फायदा देते. सौभाग्य शुंठीपाक, सौभाग्य शुंठीपाक नावाचं एक औषध आहे जे सुतिकेला देतात. आयुर्वेदामध्ये कसं डिलिव्हरी झाल्यानंतरची जी अवस्था असते, जी ज्याला पोस्ट नेटल केअर असं म्हणतात, त्याला आयुर्वेदामध्ये सुतिका परिचर्या असं म्हटलं जातं आणि ही सुतिका परिचर्या मित्रांनो करणं, व्यवस्थित करणं हे फार आवश्यक आहे. काही जण कसं आहे की डिलिव्हरीनंतर लगेच काम चालू करतात, पाण्यामध्ये जायला लागतात, हवेवर राहतात आणि त्यामुळे काय होतं, त्यांच्या शरीरामध्ये वात हा लगेच वाढतो आणि हा वाढलेला वात त्यांना नंतरसुद्धा बराच त्रास देतो. त्यानंतर कंबरदुखी आहे, गुडघेदुखी आहे, ह्या गोष्टी त्यांना चालू राहतात. तर अशावेळी तुम्हाला सुतिका परिचर्या करणं, अंगाला तेल लावणं, धुपण करणं, ह्या गोष्टी करणं हे फार आवश्यक आहे. आराम करणं हे फार आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आहारसुद्धा घ्यायला हवा. आणि अशा कंडिशनमध्ये ते जवळ तुम्ही जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने सौभाग्य शुंठी पाक हे सुद्धा औषध घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सुंठीचे बरेचसे उपयोग आहेत, त्यातले काही ठराविक उपाय उपयोग मी तुम्हाला सांगितले. हे उपाय आपण नक्कीच करू शकता. काही दिवसांपर्यंतच करा, अधिक दिवस कंटिन्यू करू नका. सात दिवस किंवा पंधरा दिवस सुंठीचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतरही तुम्हाला जर करायचं असेल तर तुमच्या जवळच्या वैद्यांना भेटूनच करा, कारण सुंठ ही थोडी उष्ण आहे, त्याचा डोस कमी जास्त हा करावा लागतो. त्याची आयडिया मला वाटतं आपल्या सगळ्यांना येणार नाही, त्यामुळे तुम्ही जवळच्या तुमच्या डॉक्टरांना भेटूनच त्या पद्धतीने उपाय हे करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईकचं बटन दाबा, हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. थांबतो इथेच, धन्यवाद.